आणि तब्बल 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान असताना सुद्धा मतदारांच्या रांगा अनेक ठिकाणी बघायला मिळत आहेत. मतदारांनी आपण आपला हक्क सोडता कामा नये असं मत व्यक्त केलेलं आहे. या मतदारांशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
खरं तर विदर्भ म्हटला की उन्हाळा हा प्रचंड असतो, तापमान हे जास्त असतं. आत्ताच्या घडीला भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये मी आहे. ज्या मतदान केंद्रावर मी आहे तिथलं तापमान जे आहे ते 40 डिग्री सेल्सिअस आहे. मात्र आत्ता सुद्धा आपण बघू शकतो की नागरिक जे आहेत, मतदार जे आहेत ते मतदान करण्यासाठी आत्ता सुद्धा रांगेमध्ये उभे असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी मोठ्या रांगा दिसत नसल्या तरी सुद्धा 11 वाजेपर्यंतची जी आकडेवारी समोर आली होती त्यानुसार भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये दुसऱ्या क्रमांकावर हा मतदारसंघ आहे. सर्वाधिक मतदान झालेलं आहे पहिल्या 4 तासांमध्ये. त्याच्यामुळे मतदान जे आहे ते योग्य प्रमाणात होतंय आणि मतदार जे आहेत ते जागरूक आहेत असं सुद्धा आपण म्हणू शकतो. काही मतदार जे आहेत ते खरं तर माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. हे ऊन, हे तापमान आणि तरीही मतदार जे आहेत ते रांगेमध्ये उभे आहेत. काय सांगाल, इतका तापमान आहे, इतका उन्हाळा आहे, तरीही मतदार रांगेत उभे आहेत, मतदान करतायत?
सर, आता सगळ्यांनाच स्वतःच्या मतदानाचा हक्क बजवायचा हे समजलेलं आहे आणि हा आपला मूलभूत अधिकार आहे आणि हा अगदी म्हणजे मिळालाच पाहिजे आपल्याला. इतकं ऊन असून सुद्धा म्हणजे बाया, आबा, म्हणजे वृद्ध सुद्धा दिसतात आहे तुम्हाला. मी म्हटलं की सकाळी या करा, पण ते घरचे कामं करून वगैरे सगळ्या महिला येतात आहे आणि भरपूर चांगलं मतदान सुरू आहे. आणि
मॅडम, तुम्ही आता मतच देऊन आलात, तर काय नेमकं इतक्या उन्हात तुम्ही आलात? सकाळी साधारण आला असतात तर ऊन लागलं नसतं, पण तरी ऊन असताना तुम्ही आलात, काय कारण, काय भावना आहे?
नाही, मला कसं आपल्या देशाच्या विकासासाठी विचार होता, म्हणून मी ऊन असो काही असो, मी म्हटलं आपला पहिले हक्क बजावणं आवश्यक आहे, म्हणून मी आलेली इथे लवकर.
तुम्ही फर्स्ट टाइम वोटर दिसताय, म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच मत दिले, मतदान केले असं वाटतंय. काय वाटतंय नेमकं पहिल्यांदा मतदान केल्यानंतर?
मी इकडे नाही राहत, मी नागपूरला शिकते सिम्बॉसिसमध्ये आणि तिकडून मी फक्त वोटिंग टाकायला इकडे आज आली आहे. तर काही गरमी असो काही असो तर ते तर
पण नेमक्या फिलिंग्स काय आहेत? आता पहिल्यांदा मतदान केलेलं आहे, लोकशाहीमधला सगळ्यात मोठा हक्क आज पहिल्यांदा बजावला 18 वर्षांनंतर, काय भावना आहेत नेमक्या?
खूप चांगलं वाटत आहे मला. असं आहे की माझ्या देशाच्या डेव्हलपमेंटसाठी काही ना काही तर करायचं, आपण एकच आता काही करू शकतो ते आहे वोटिंग, तर मी ते केलेलं आहे.
निश्चितच आपण पाहू शकतो की या 40 डिग्री सेल्सिअसच्या तापमानामध्ये सुद्धा नागरिक जे आहेत, मतदार जे आहेत ते मतदान करण्यासाठी अजूनही रांगेमध्ये उभे आहेत आणि देशामध्ये बदल घडवायचा असेल तर एकच पर्याय आपल्याकडे आहे, तो म्हणजे मतदान करणं, अशी भावना यांनी व्यक्त केली. कॅमेरा पर्सन सुरेश सह मी विक्रांत शिंदे, Pudhari News, भंडारा.